नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कसाल बाजारपेठेपासून जवळच व मुंबई गोवा हायवेवरून मोजून सात किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये डांबरी रस्त्याला लागूनच असा हा तीन एकरचा ॲग्रिकल्चर plot विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, पूर्णपणे माती स्वरूपाची ही जागा आहे. मित्रांनो, डांबरी रस्त्याला लागूनच तीस फुटाचा फ्रंटेज देखील या plot ला उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीचा वापर फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी किंवा एखादी बाग डेव्हलप करण्यासाठी देखील तुम्ही उत्तम प्रकारे करू शकता. तसेच या तीन एकर क्षेत्रामध्ये plot च्या एंडला म्हणजेच plot च्या पाठीमागे एक पंधरा गुंठे आकारमानाचा भाग आहे, तो पाणथळ भाग आहे. त्या ठिकाणी तुम्ही एक शेततळ तयार करून मत्स्यपालन, खेकडा पालन यासोबतच पाण्यासाठी पाणीसाठा देखील तयार करू शकता. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत. मुंबई गोवा हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून सात किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळची मोठी बाजारपेठ ही कसाल बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून बारा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर आहेत. तसेच जवळचे रेल्वे स्टेशन सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन या प्रॉपर्टीपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या या तीन एकर जागेची जागा मालकांना एकाच वेळी विक्री होणे अपेक्षित आहे. ही प्रॉपर्टी पार्टमध्ये द्यायची नसून जागा मालकांना संपूर्ण तीन एकर जागेची एकाच वेळी विक्री होणे अपेक्षित आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या तीन एकर जागेची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे वीस लाख रुपये प्रति एकर, म्हणजेच एकूण plot ची किंमत ही साठ लाख रुपये आहे, जी नक्कीच थोडीफार निगोशिएबल देखील आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास, घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही साईट व्हिजिट करून जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड करून ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर पुन्हा भेटू अशा एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. प्रॉपर्टी अपडेटसाठी सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजला फॉलो करा. धन्यवाद.